श्रद्धा आणि औषधीय गुणधर्माने सरस, बहुगुणी असते दारापुढील तुळस. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे तुळशीचं महत्त्व होय. दारासमोर तुळस असणं हा आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे, जो पूर्वापार चालत आलेला आहे. तुळस ही औषधीय वनस्पती असून ती आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे, असं आजच्या आधुनिक विज्ञानाने देखील मान्य केलं आहे. मात्र त्या व्यतिरिक्त देखील तुळशीचं आध्यात्मिक महत्त्व खूप मोठं आहे, जे आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. आपल्या परंपरेत अशा अनेक आदर्श गोष्टी आहेत की ज्या पूर्वीच्या काळी सहज म्हणून केल्या जात होत्या. महत्त्वाची बाब म्हणजे घरातील त्या गोष्टी बघून पुढील पिढीवर प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ते संस्कार होत होते. त्यांचं पालन पुढील पिढी देखील करत होती. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास आजी आजोबा, आई वडील यांची सकाळ आंघोळीनंतर देवपूजेची विशिष्ट अशी पद्धत होती. पूजा झाल्यानंतर दरवाजासमोरील तुळशीला पाणी द्यायचं असा त्यांचा नित्य नियम ठरलेला असायचा. घरातील पुढची पिढी हे स्वतः बघायची आणि त्यांच्यावरही तेच संस्कार व्हायचे. मात्र मधल्या काळात अतिरिक्त विज्ञानामुळे किंवा विज्ञानवादाच्या गैरसमजामुळे आपल्या अनेक चांगल्या परंपरा बाजूला पडत गेल्या. त्यातील एक परंपरा म्हणजे दररोज तुळशीला पाणी देणं होय. त्याच तुळशीचं आध्यात्मिक महत्त्व आज आपण समजून घेणार आहोत, जे आपल्या पूर्वजांना शेकडो हजारो वर्षापूर्वी माहिती होतं. तर तुळस ही अत्यंत महत्त्वपूर्ण अशी वनस्पती आहे. तिच्यामध्ये औषधीय गुणधर्म देखील आहे. म्हणूनच तुळशीला आयुर्वेदामध्ये मानाचं स्थान आहे, जे आजच्या आधुनिक विज्ञानाने देखील मान्य केलं आहे. त्यामुळे आता नव्याने तुळशीचं महत्त्व समोर यायला लागलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. विशेषतः कोरोना काळात या तुळशीचा अनेकांना मोठा लाभ झाला. ऑक्सिजन निर्मितीच्या दृष्टीने देखील तुळस ही अत्यंत महत्त्वपूर्ण ठरते. तिच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुण आहेत. दारासमोर किंवा घराच्या परिसरात तुळस असेल तर तिथे सहसा व्हायरल आजार निर्माण होत नाही. झालेच तरी त्याची तीव्रता कमी असते. दररोज तुळशीची पानं सेवन केल्याने पाचनक्रिया सुधारते. अनेक लहान मोठे आजार तुळशीमुळे बरे होतात. याशिवाय आपण वैदिक धर्मामध्ये तुळशीचं वेगळं महत्त्व दिलेलं आहे. ऋग्वेदामध्ये देखील पवित्र वनस्पती म्हणून तुळशीचा उल्लेख करण्यात आला.
असं मानलं जातं की तुळशी भगवान विष्णूला अत्यंत प्रिय आहे. यजुर्वेदमध्ये देखील असा उल्लेख आहे की मनाच्या आजारावर मन शुद्ध करण्यासाठी तुळशी उपयोगी आहे. इतकंच नव्हे तर अथर्व वेदामध्ये देखील आयुर्वेद आणि ज्योतिष या दोन्हीमध्ये तुळशीचं महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. म्हणूनच दारासमोर तुळस असणं केवळ तुळस असणं नव्हे तर तिच्यासाठी सुंदर असं वृंदावन तयार करणं, तिची दररोज सकाळ संध्याकाळ पूजा करणं हा आपल्या संस्कृतीचा भाग राहिलेला आहे, जो आजही अगदी जोपासला जातो. आपल्या धर्माचा जर तुम्ही बारकाईने अभ्यास केला तर तुमच्या असं लक्षात येईल की आपला जो वैभवशाली इतिहास आहे तो वेगवेगळ्या कथांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्यात आलेला आहे. प्रत्येक गोष्ट जी आपल्या धर्मात सांगितली जाते, आपल्या संस्कृतीचा जो एक भाग आहे, परंपरांच्या माध्यमातून जी चालत आलेली आहे, त्या सर्वांच्या मागे वेगवेगळ्या प्रकारच्या कथा आहेत. विशेष बाब म्हणजे त्यातले कित्येक मौखिक आहेत ज्या आज हजारो वर्षानंतरही ऐकवल्या जातात आणि त्या गोष्टींचं महत्त्व देखील अधोरेखित करतात. त्याचप्रमाणे तुळशीचं महत्त्व स्पष्ट करणाऱ्या देखील अनेक कथा आहे. त्यातीलच एक कथा म्हणजे तुळशी ही एक अत्यंत धार्मिक महिला असते. ती भगवान विष्णूंची प्रचंड मोठी भक्त असते. त्यानुसार ती खूप मोठी तपश्चर्या करते. त्यामुळे एक दिवस विष्णू तिच्यावर प्रसन्न होतात, तिला दर्शन देतात, तिला आपली मनोकामना विचारतात. तुळशी देवाला सांगते की मला तुमच्यासोबत विवाह करायचा आहे. त्यावर भगवान विष्णू सांगतात की मी विवाहित आहे. मात्र तुळशीचं समर्पण खूप मोठं असतं. ती देवाला म्हणते की मी तुमच्यासाठी काहीही करू शकते, मला असा काहीतरी वर द्या की ज्यामुळे लोक तुमच्यासोबत माझंही स्मरण करतील. तुम्ही जसं सर्वांना मदत करतात तसं माझ्यापासून लोकांना लाभ होऊ शकेल. त्यानुसार भगवान विष्णू तिला वर देतात की तुझा जन्म एका वनस्पतीच्या रूपात होईल. लोक माझ्यासह तुझीही पूजा करतील. जे लोक तुझी पूजा करतील त्यांच्यावर देवी लक्ष्मी आणि मी अशा दोघांची कृपादृष्टी राहील. तेव्हापासून तुळस ही आपल्या संस्कृतीचा एक महत्त्वाचा घटक बनली आहे. किंबहुना प्रत्येक घरात देव्हाऱ्यातील देवाचं जेवढं महत्त्व असतं तेवढंच दारापुढील तुळशीचं देखील असतं असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. दररोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर किंवा देवपूजा झाल्यानंतर जर तुम्ही तुळशीला पाणी देण्याची सवय लावून घेतली तर ती तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. त्याचे अत्यंत शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. एक प्रकारची अलौकिक सकारात्मकता तुमच्यात संचारेल, एक प्रकारची ऊर्जा तुम्हाला प्राप्त होईल. अर्थात तुळशीला पाणी देताना किंवा तिची पूजा वगैरे करताना तसा भाव तुमच्यात असणं आवश्यक आहे.
मनी नाही भाव आणि देवा मला पाव असं करू नये. विशेषतः आध्यात्मिक तरी गोष्टी नावाला म्हणून करू नये. मनापासून केलेल्या कोणत्याही गोष्टीचे परिणाम हे शुभ असतात. या बाबतीत देखील कथा सांगितलेली आहे की एक अत्यंत पापी व्यक्ती असतो, परंतु तो काही कारणांनी चांगल्या लोकांच्या संपर्कात येतो. त्या लोकांच्या संगतीमुळे त्यांच्यात राहून त्यांच्या सवयीप्रमाणे दररोज तुळशीला पाणी द्यायला लागतो. त्यानंतर एका रात्री साप चावल्याने त्याचा मृत्यू होतो, परंतु त्याने तुळशीला पाणी दिलेलं असल्यामुळे पुढे त्याला नरक यातना होत नाही. अनेक पापांमधून त्यांची मुक्ती होते. अर्थात तुळशीचे काही नियम देखील आहे. आता फ्लॅट संस्कृतीमुळे तुळशी वृंदावन ही कल्पना जवळपास लोप पावली आहे. पूर्वी तुळशी वृंदावनाला खरं तर देवत्वाचं रूप आलेलं असायचं, परंतु आता फ्लॅट संस्कृती पाहता अनेक गोष्टींना मर्यादा आहे. त्यामुळे आता तुळस आपण एखाद्या कुंडीत लावू शकतो. असं जरी असलं तरी काही गोष्टीमध्ये नियम आपण पाळायला हवे. म्हणजे तिथे स्वच्छता असली पाहिजे, टापटीप असली पाहिजे, तुळशीच्या कुंडीजवळ जोडे चपला काढू नये, कपडे वाळत घालू नये, कचरा नसावा. काही लोक झाडू ठेवून देतात, काही लोक खरकटे भांडे ठेवतात. असं केल्याने तुळशीचं पावित्र्य कमी होतं, म्हणून या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे तुळशीचं पान रविवारी कधीही तोडू नये. आता तुळशीचे औषधीय गुणधर्म माहीत झाल्यामुळे अनेक लोक दररोज तुळशीची पानं तोडून खातात, जी चांगली सवय म्हणता येईल. त्याचा आपल्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम देखील होतो. मात्र रविवारी तुळशीचं पान तोडू नये, कारण आपल्या आध्यात्मिक मान्यतेनुसार सोमवार ते शनिवार देवी लक्ष्मी ही पिंपळावर वास करत असते आणि रविवारी देवी लक्ष्मी व भगवान विष्णू यांचा वास तुळशीत असतो. त्यामुळे रविवारी तुळशीचं पान तोडू नये असा नियम आहे. एकंदरीत हे खूप वेळा लक्षात येतं की आपल्या धर्मातील, आपल्या संस्कृतीतील परंपरा या खूप उपयुक्त आहे. इतकंच नव्हे तर वास्तुदोषातही तुळशी ही उपयुक्त ठरते. तुळशीचं पाणी हे अनेक आजारांवर उपयुक्त ठरतं. तुळशीला पाणी देत असताना काही मंत्र म्हणू शकतो. अर्थात मंत्र म्हटलेच पाहिजे असं नाही, परंतु मंत्र म्हटल्याने विशेष लाभ होऊ शकतो. या सगळ्यात महत्त्वाची असते ती म्हणजे श्रद्धा होय. तुम्ही श्रद्धेने तुळशीला पाणी द्या. घरात तुळशीचं रोप असणं अत्यंत आवश्यक आहे, कारण तिला विष्णुप्रिया असं म्हटलं गेलं आहे. काही लोक तुळशीमध्ये शालिग्राम ठेवतात, त्यालाही हरकत नाही. शेवटी तुमची श्रद्धा महत्त्वाची असते. घरात आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा आपण तुळशीचं स्मरण देखील करू शकतो. त्यातूनही लक्ष्मी प्राप्ती, कर्जातून मुक्ती होणं असे अनेक लाभ प्राप्त होतात.
तुळशीला पाणी देताना ओम आपो हिम शुद्धाय हा मंत्र सर्वप्रथम म्हणावा. त्यानंतर ओम जलस्नान शुद्धये हा मंत्र म्हणावा आणि त्यानंतर ओम तुलसे जलसमर्पयामी या पद्धतीने मंत्र म्हणावे. म्हणजे सर्वप्रथम स्वतःचं शुद्धीकरण करून, जलस्नानाने शुद्धीकरण करून मग जलसमर्पण करावं, अशी आपल्या धर्मातील प्रथा आहे. या निमित्ताने आपण थोड्या वेळासाठी का होईना पण तुळशी वृंदावनाजवळ उभं राहतो. आपल्याला त्यापासून मिळणाऱ्या ऑक्सिजनचा लाभ होतो, त्याचा आपल्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो. ही बाब आता विज्ञानाने देखील मान्य केलेली आहे. आपल्या धर्मात अशा खूप चांगल्या गोष्टी आहेत की ज्या परंपरेने चालत आलेल्या आहेत. म्हणून प्रत्येक गोष्टीसाठी आपण विज्ञानाची वाट बघू नये. अर्थात विज्ञान मान्य करेल तेव्हाच आपण तिचा स्वीकार करू ही मानसिकता सोडून द्यावी आणि चांगल्या गोष्टींचा लवकरात लवकर स्वीकार करावा. अशा प्रकारे आपल्या दैनंदिन आयुष्यात तुळशीचं महत्त्व स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात अशाच नवीन माहितीसह आपण भेटणार आहोत. माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा. तुमच्या घरात तुळशी वृंदावन आहे का हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.